अध्यक्ष महोदयजी, आपण मला महिला व बाल विकास, सार्वजनिक आरोग्य विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पुरवणी मागण्यावर बोलण्याची संधी दिली. महोदय, मी बाब क्रमांक 49, 54, 57 आणि 59 वरती बोलण्यासाठी उभा आहे. माझ्या मतदारसंघामध्ये दोन शासकीय इमारतीची कामं प्रलंबित आहेत, ती लवकरात लवकर होण्याची आवश्यकता आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्रामीण मार्ग, इतर जिल्हा मार्ग, प्रमुख जिल्हा मार्ग आणि राज्य मार्ग महामार्गाची जी कामं आहेत, गेल्या 2 वर्षापासून प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. जी प्रशासकीय मान्यता दिली आहे ती मान्यता अवाजवी दिलेली आहे, बरं हरकत नाही. प्रशासकीय मान्यता दिल्यानंतर त्यांची टेंडर झाली, कामं झाली, परंतु ही सगळी कामं MPM पर्यंत म्हणजे मॉडिफाईड पेनिट्रेशन मॅकॉन्डा पर्यंत म्हणजे गिट्टी आणि त्याच्यावरती एक डांबराचा थर टाकून 2 वर्षापासून ही कामं झालेली आहेत. आता 2 वर्षापासून या कामाला निधी नसल्यामुळे ही सगळी कामं आता पुन्हा त्या ठिकाणी रहदारी होत असल्यानं उखडून पडत आहे, तिथं धूळ होत आहे आणि तो रस्ता खराब होणार आहे. जर याला लवकरात लवकर शासनाने जर निधी दिला नाही तर पुन्हा ही कामं सगळी नव्यानं करावं लागणार आहेत आणि त्यामुळे जो शासनाचा जो खर्च आहे तो अनाठाई जाणार आहे. आणि म्हणून जी काही आज रोजी सार्वजनिक बांधकाम विभागावरती जी काही कामं सुरू आहेत ती सगळी कामं माझ्या मतदारसंघातील कंत्राटदारांनी आज रोजी बंद केलेली आहे, कारण त्यांना निधी उपलब्ध नाही आहे. म्हणून माझी या निमित्तानं विनंती आहे शासनाला की शासनाने ही जी काही अर्धवट कामं आहेत, पडलेली आहेत, ती कामं पूर्णत्वास नेण्यासाठी लवकरात लवकर निधी द्यावा, कारण मागील 2 वर्षामध्ये फक्त केवळ 5-5% निधी दिलेला आहे, कामाची निविदा जास्त झालेली आहेत आणि म्हणून हा निधी देण्याची आवश्यकता आहे. या व्यतिरिक्त SDO office आणि PWDचं रेस्ट हाऊस ही कामं माझी होणे आवश्यक आहेत. ग्रामीण रुग्णालयाचं जे काम आहे ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कडून 100 बेडेडचं काम आहे, ते काम सुद्धा त्याला निधी अभावी प्रलंबित आहे. हे काम सुद्धा लवकरात लवकर मार्गी लावण्याची गरज आहे. तलाठी मंडळ कार्यालय तसंच इतर सगळी जी बांधकामं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत आहेत ती पूर्ण होणं आवश्यक आहे. दुसरं अध्यक्ष महोदय, महिला व बाल विकास विभागाच्या अनुषंगानं माझ्या मतदारसंघामध्ये मेहकर लोणार मतदारसंघामध्ये अंगणवाड्यांची नवीन बांधकामं जी आहे ती झालेली नाही. सुमारे 50 अंगणवाड्याची कामं झालेली नाही. चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहेत त्यांना जी काही महिला आशा वर्कर्स आहेत त्यांना चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्याची मागणी करण्यात येते. त्यासाठी शासनानं या मंडळींना मदत करण्याची आवश्यकता आहे. आमचा या आशा संघटनेला पाठिंबा आहे. दुसरं असं, महिला व विकास विभागामध्ये लाडकी बहीण योजना वाजत गाजत आली. 1500 रुपये ऐन निवडणुकीच्या काळामध्ये लाडक्या बहीण योजनेसाठी मंजूर करण्यात आला आणि पुन्हा 2100 रुपये देण्याचं आश्वासन त्यावेळच्या महायुतीच्या अजेंड्यामध्ये देण्यात आलं होतं. आमची या निमित्तानं मागणी आहे की या सगळ्या लाडक्या बहिणींना तात्काळ शासनाने 2100 रुपये हा जो निधी आहे तो देण्याची आवश्यकता आहे. आम्ही असं ऐकतोय की सुमारे 50 लाख लाडक्या बहिणींना या किंवा त्या कारणास्तव त्यांचा जो काही क्लेम आहे तो कमी करण्यात येणार आहे. लाडक्या बहिणीचा बोजा आहे जो इलेक्शनच्या वेळेस जो काही ठेवला होता, एक प्रकारचं आमिष दाखवून लाडक्या बहिणीला कोणत्याही प्रकारचं कोणती कंडिशन घातली नव्हती, सरसकट त्यांना ही योजना मंजूर केली होती. मात्र आज रोजी त्यांच्या घरामध्ये कोणी दुसरं ही योजना घेते आहे का, त्यांच्या घरात फोर व्हीलर आहे का, IT ते भरतात का, अशा वेगळ्या वेगळ्या कारणास्तव ही योजना बंद करण्याचा घाट किंवा अनेक महिलांना याच्यामधून कमी करण्याचा घाट जो काही चालू आहे तो बंद करण्यात यावा आणि ही योजना पूर्ववत ठेवून 2100 रुपये सगळ्या लाडक्या बहिणींना देण्यात यावी, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी मी करतो. अध्यक्ष महोदय, मला आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.
राजेंद्र.